नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सगळेजण सायलीने जे मोदक बनवले होते त्या मोदकचे लय कौतुक करत होते सर्वजण. आणि मग मंडळी, मग आता स्मिता म्हणते, मी तर आणखीन दोन तीन मोदक खाणार आहे बघ सायली. मग आता मंडळी, मग आता अस्मिता परत आता म्हणते माझ्या बाळासाठी. तर मग आता हे प्रतापराव म्हणतात, हे काय पण काय बोलताय तुम्ही सगळे, सायलीने जे सगळं स्वयंपाक केलंय ना ते सगळंच उत्तम आहे. तर मंडळी आता सर्वजण बघा, सर्वजण किती सायलीचं कौतुक करत आहे, पण मंडळी सायलीला कसलं तरी टेन्शन आहे. मग आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, कुसुमताई अर्जुनला म्हणते तुमचा फोन आला त्यामुळे मी लगेच हॉस्पिटल मधून आले इकडे, सायलीचं काही सामान मी काढून ठेवलेलं आहे. मग मंडळी बघा आता याच्यावर आता अर्जुन म्हणतो, मी कसं निघालो ना ते मलाच माहिती, कारण की मी हॉस्पिटल मधून डायरेक्ट इकडे येणार होतो, पण ती सायली तर मला येतच नव्हती देत, खूप हट्टी आहे तुमची मैत्रीण खरंच. मग मंडळी बघा आता कुसुमताई म्हणते, ओ काय आहे तुम्ही काय बोलतायत, मी तुमची मदत करणार नाही का असं केलं तर. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, हा नाही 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 मी असंच बोलत होतो, तुमच्याशिवाय तर हे काम इम्पॉसिबल आहे. मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, गंमत करत होते मी, करणारच आहे मी तुमची मदत, काय ना मी ते सायलीसेना थोडंसं सामान आहे ना बाहेर काढून ठेवलंय आणि कपाटात काय काय वस्तू ना ते आपल्याला आता चेक करायचे. मग मंडळी बघा आता अर्जुन म्हणतो, कुसुमताई मला आहे ना अचानक आठवलं, मधुभाऊ आहे ना जे जे म्हणजे आश्रमात यायचे ना त्या सगळ्यांचे ना एक गाठोडे बनवून ठेवलेलं, म्हणजे जेव्हा केससाठी मी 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 आणि चैतन्य इकडे आलो होतो तो मी तिकडे पाहिलं होतं. तर मग मंडळी याच्यावर आता कुसुमताई म्हणते, हो तुमचं बरोबर आहे आणि ते मला सुद्धा आठवतंय, पण काय झालं ना पोलिसांनी काय सामान आहे ना त्यांच्या ताब्यात घेतलं आणि काही सामान इकडे सोडून गेले ते, आणि आश्रमात परत येईपर्यंत म्हणजे सगळ्या सामानाची म्हणजे इकडे तिकडे सगळं सामान पडलेलं होतं. तर आता ते गाठोडं कुठे आहे ते मला पण नाही माहित. मग आता अर्जुन म्हणतो, नाही नाही काय नाही, मला ना पूर्ण खात्री आहे की सायलीच्या गाठोड्यातून आहे ना आपल्याला तिच्या लहानपणीची काय ना काय वस्तू भेटणारच आहे. आता मंडळी बघा आता चैतन्य म्हणतो, चला ना तर मग सुरुवात करूया, काय ना आपण सांगून आलो की आपल्याला खूप भयंकर काम आहे. आणि ना अर्जुन मला एक खरं सांगू का, मला आहे ना वहिनींच्या हातचे ना मोदक खायचे आहेत. मग मंडळी आता अर्जुन आता लगेच चैतन्याकडे रागाने बघतो आणि मग मंडळी आता कुसुमताई पण म्हणते, हो ती चांगली बनवते खरंच. मग मंडळी आता अर्जुन आता लय रागाने बघतो चैतन्याकडे. मग आता चैतन्य म्हणतो, अरे इकडे भूक लागली अर्जुन, चिडतोय कशाला. तर मग मंडळी माझा अर्जुन म्हणतो, चला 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 पटकन सामान शोधूया. आणि मग मंडळी आता हे लोक सामान शोधायला लागतात. आणि मग मंडळी बघा सायली आता इकडे मनातल्या मनात म्हणत असते, हे तर म्हणाले होते ना की जेवणाच्या टायमिंगला येणार बरोबर, मग अजून आले का नाही. तर मग मंडळी बघा सायली आता अर्जुनला फोन लावत आहे.
आता मंडळी बघा, आता सायली जरा एक साईडला येते आणि मग आता ती लगेच आता अर्जुनला फोन लावते. तर मग आता बघा आता मंडळी तुम्ही इकडेच. तर मग आता अर्जुन आता म्हणतो, अरे बापरे सायलीचा फोन आला, येणार पन्नास शब्द विचारत बसेल मला, पन्नास प्रश्न विचारत बसेल, अरे त्यापेक्षा मी काम करतो, मी राहून देतो. मग आता चैतन्य म्हणतो, मग एक काम कर अर्जुन, त्यापेक्षा ना तू त्या फोनलाच इग्नोर करून टाक. तर मग आता अर्जुन पण म्हणतो, हो चैतन्य तू बरोबर बोलत आहेस. आणि मग मंडळी आता बघा आता त्यांनी आता परत म्हणजे त्यांचं काम सुरू केलं आहे. आणि आता इकडे आता सायली टेन्शन मध्ये आहे की कुठे आहेत, काय करतायत. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा आता या अश्विनी या म्हणजे म्हणजे या वकिलाला आणलेला आहे. आणि माझा तो विचारतो, आम्ही दोघं आतमध्ये जाऊ शकतो का, आता लेडीज पोलिसांना विचारतो. आणि मग आता मंडळी ते दोघे जण म्हणजे आतमध्ये गेलेले आहेत. आणि मग आता लगेच मंडळी ही प्रिया म्हणजे या वकिलाला बघून एवढी खुश होते आणि मग ती म्हणते, अश्विन अश्विन अरे तू माझ्यासाठी तो वकील आणलास, अश्विन अश्विन म्हणजे हे माझे केस लढायला तयार आहेत का अश्विन, सांग ना. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, अगं हो ते तुझी केस लढणार आहे, तू टेन्शन नको घेऊस आणि तुला इथून सोडवणार सुद्धा आहे. तर मग मंडळी आता बघा ही प्रिया म्हणते, अरे अश्विन फायनली आता मी इथून सुटणार आहे अश्विन. मग आता हे वकील जरासे हसतात, अश्विन अरे माझा विश्वास होता रे तुझ्यावर की तू काही करून माझ्यासाठी एक वकील आणशील म्हणजे आणशीलच. आणि मग मंडळी बघा आता ती त्या वकील साहेबला म्हणते, वकील साहेब तुम्हाला मला कुठलेही प्रश्न विचारायचे असेल ना मग मला तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला त्याचे धडाधड उत्तर देईल, पण काही करून मला इथून बाहेर काढा प्लीज. मग मंडळी आता वकील साहेब म्हणतात, हो हो तुम्ही मला आता अगदी खरं खरं सांगा की तुमच्या बाबतीत असं काय घडलंय. मग मंडळी बघा आता लगेच आता प्रिया नाटकं करत म्हणते, मी काहीच नाही केले हो, आम्ही आम्ही फक्त चुकीच्या जागी चुकीच्या ठिकाणी उभे होते, हेच माझा फक्त दोष आहे. मग आता मंडळी बघा आता म्हणजे वकील साहेब म्हणतात, खुनाच्या दिवशी तुम्ही वात्सल्य आश्रमातच होतात ना. मग मंडळी आता प्रिया म्हणते हो. तर मग आता अश्विन जरासं आता बघतच राहतो प्रियाकडे. मग मंडळी बघा आता प्रिया म्हणते, त्या दिवशी त्या वात्सल्य आश्रमात काय काय झाले ना ते मी कोर्टात इतक्या वेळा सांगितलं ना की ते सांगून सांगून मला कंटाळा आलाय. निकालाच्या दिवशी फक्त एकच नवीन गोष्ट आहे जी मी सांगितली होती. तर मग मंडळी बघा आता अश्विन जरा आता बघतच राहतोय प्रियाकडे. आणि मग आता प्रिया म्हणते, हेच की खून मधुभाऊंनी नाही केलाय, खून त्या साक्षी शिकरेनीच केलाय आणि मी हे सगळं माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तर मग मंडळी आता अश्विन तर आता या प्रियाकडे बघतच राहतो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा आता सायली आता लय फोन करायचा अर्जुनला ट्राय करत आहे, पण अर्जुन तर आता त्याच्या कामात बिझी आहे. आणि मग मंडळी अश्विन आता या प्रियाला म्हणतो, तन्वी तू हे सगळं माझ्याशी का लपवलंस, हे एवढं सगळं घडलंच नसतं. तर मग आता प्रिया म्हणते, अरे अश्विन मला मान्य आहे रे की मी कोर्टात खोटं बोलले, अरे पण अश्विन मी तुला सांगू का, त्या खुनानंतर आहे ना तो जो तो महिपत आहे ना तो मला ना सारखं सारखं तो मला धमक्या वगैरे द्यायचा बघ. अश्विन अरे मी खूप जास्त घाबरले होते आणि मग तो महिपत मला जे सांगायचा ते मला करायलाच लागायचं. तर मग आता अश्विन म्हणतो, अगं पण आधीच तुझे वकील रविराज होते, म्हणजे तुझे ते वडील आहेत.
रविराज काकाला तरी तू सगळं खरं खरं सांगायला पाहिजे होतं ना ग. आता मंडळी आता म्हणजे मंडळी आता इकडे आता लगेच आता बहाणा बनवून म्हणते, अरे पण अश्विन मला लय भीती वाटत होती ना, मला लय भीती वाटत होती की बाबा आहे ना माझ्यावर चिडतील. आणि अश्विन एका मुलीच्या आयुष्यात आहे ना फक्त दोनच पोरं महत्वाचे असतात, एक तर एक तर नवरा आणि एक तर वडील. आणि तू मला सांग अश्विन, तू माझ्या आयुष्यात तेव्हा नव्हतास, पण अश्विन जेव्हा आहे ना माझ्या बाबांनी जेव्हा माझी केस घेतली ना तेव्हा मग मी ज्याला नवरा बनून मग बघायचे ना त्यांनीच मग माझा विश्वासघात केला आणि त्यानेच मला या सगळ्यात अडकवलं. मग अश्विन मी अरे मग मी या सगळ्यात काय करणार होते रे? आणि जे बाबा मला खूप वर्षांनी भेटले त्यांना मी असं म्हणजे मी असं कसं काय सांगणार? एकीकडे तो महिपत धमकवत होता आणि एकीकडे कोणावर विश्वास ठेवायचा ना तेच कळत नव्हतं. तर मग मंडळी आता असं बोलून आता तिला रडायला लागते आणि मग आता अश्विन आता तिच्या खांद्यावर आता हात ठेवतो. आणि मग मंडळी आता हे सगळं ती नाटकच करत आहे ते तर तुम्हाला माहितीच असेल. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता सायली आता लय अर्जुनला आता फोन करायचं ट्राय करत आहे, तेवढेच आता कल्पना ताई हळूच तिकडून बसलेले आहेत. आणि मग जेव्हा आता सायली कल्पना ताईला बघते तेव्हा मग आता सायली अशी डचकते. आणि मग मंडळी माता सायली म्हणते, काय काम होतं का आई? तर मग आता कल्पना ताई म्हणते, असं कुठे लिहिलंय हा की काय काम असेल तरच सुनीच्या बाजूला बसायचं का? सुनीची काय गप्पा नाही मारू शकत? तर मग मंडळी आता बघा आता सायली म्हणते, आई असं काहीच नाहीये, उलट मला ना तुमच्याशी गप्पा मारायला तर खूप जास्त आवडतं. आणि मग आणि मग मंडळी बघा आता कल्पना ताई सायलीच्या आता तोंडावरून हात हात फिरवते आणि मग आता सायलीकडे बघतच राहते. तर मग मंडळी आता सायली म्हणते, असं काय बघताय ताई? तर मग आता कल्पना ताई म्हणते, तुझा हा गोड चेहरा बघते मी. अगं मला तर हेच कळत नाही, इतके महिने मी तुझा राग का धरलेला, मला तुझे चांगले गुण का दिसत नव्हते? मग आता सायली म्हणते, आई आपण आपल्या हक्काच्या माणसावरच चिडतो ना, आणि आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल जेव्हा मधुभाऊंना कळलं ना तेव्हा ते पण असे खूप चिडले होते. अर्थात माझी चूक पण तेवढीच मोठी होती ना. आता इकडे मंडळी अश्विन आता वकिलांना म्हणतो, तुमचं तन्वीशी बोलणं झालं ना वकील साहेब, मग पुढे काय करायचं, म्हणजे काय प्रोसेस करायची? तर मग आता हे वकील साहेब म्हणतात, तुमचे मिसेस बोलतायत की त्यांच्यावर खोटी साक्ष देतायत, मग आता मी त्याच्यावर कोर्टात हे आर्ग्युमेंट देईल की त्यांनी जे काही केलं ते त्यांच्या इच्छेने केलं नाही, इच्छाने केलं नाही, थोडक्यात त्या गुन्हेगार नाही. तर मग आता याच्यावर अश्विन म्हणतो, मग वकील साहेब ऐका ना, हे आर्ग्युमेंट जे तुम्ही मला सांगितलंय ते कोर्टात स्टँड करेल का की नाही करणार? तर मग आता वकील साहेब म्हणतात, का नाही करणार? अहो पहिल्यापासूनच महिपत शिकरे हा गुंड आहे, ते तुमच्या भावानेच कोर्टात सिद्ध केलेलं आहे आणि आता हेच आपल्याला आता कामाला येईल. तर मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, कल्पना ताई सायलीला म्हणतात, अगं पण तुझ्या एका चुकीपेक्षा तुझे गुण खूप जास्त होते आणि ते मला दिसत सुद्धा होते, पण या रागाने माझ्या मनात भीती खूप जास्त होती. जर का मी कोणावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी जर माझा परत जर विश्वासघात केला तर? मग मंडळी असं बोलल्यानंतर आता सायली आता पहिले तर कल्पना ताईकडे बघते जास्त वेळ आणि मग ती म्हणते ही भीती पण जास्त आहे आई, पण आई जेव्हा इकडचं तिकडे झालं ना तरी सुद्धा मी तुमचा विश्वासघात कधीच करणार नाही. आणि मग मंडळी असं बोलून आता सायली आणि कल्पनाताई एकमेकांकडे बघून लय हसतात. मग आता मंडळी बघा आता कल्पनाताई म्हणतात हम्म मी त्या प्रियावरती विश्वास ठेवलाच, मी त्या तन्वीवरती विश्वास ठेवलाच आणि मी त्या सापला दूध पाजत होते हे तर मला कळलंच नाही. आणि जेव्हा तो साप मला डसला ना तेव्हाच मग मला सगळं हे कळालं काय होतं हे सगळं. आता मग मंडळी आता बघा आता सायली आता म्हणजे आता कल्पनाताईकडे बघते आणि मग आता ती म्हणते आई आता हे सगळं विसरून जावा, आता काय आई आता तर सगळं छानच होणार आहे, तुम्ही टेन्शनच नका घेऊ. तर मग मंडळी आता कल्पनाताई आता म्हणजे आता सायलीकडे बघून लय हसतात आणि मग आता कल्पनाताई सायलीची आता पप्पीच घेते. तर मग मंडळी आता सायली आता लय खुश होते आणि मग आता कल्पनाताई म्हणते मी चिडले तर तू माझी अशीच पप्पीच घेते ना सायली, आता मी पण शिकले हा का सायली तुझ्याकडून हे सगळं. तर मग मंडळी आता कल्पनाताई आणि सायली एकमेकांकडे बघून लय हसतात. आणि आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, आता इकडे आता हे वकील साहेब अश्विनला म्हणत आहे हे बघा आपण त्यांच्या साक्षासाठी म्हणजे अप्लाय करू आणि मग आता पुढचा निर्णय काय होईल ते आता आपल्याला आत्ताच सांगता नाही येणार आहे. मग मंडळी बघा आता अश्विन म्हणतो माझा भाऊ तर आता तेवढाच प्रयत्न करेल की तन्वीला आहे ना की त्या तन्वीला ना जामीन मिळू नाही. मग मंडळी आता हे वकील साहेब म्हणतात अहो नाही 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 असं नाहीये, अर्जुन सुभेदार यांनी आर्ग्युमेंट करायचा काही प्रश्नच येत नाही, ही केस स्टेट वर्सेस अपील आहे आणि हे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काही ते सरकारी वकील नाही आहेत, त्यामुळे तन्वी सुभेदार यांना जामीन मिळू नाही असं असं म्हणजे ते आर्ग्युमेंट ते अर्जुन सुभेदार काहीच करू नाही शकत. तर मग मंडळी बघा आता अश्विन म्हणतो नाही नाही सर तुम्ही आहे ना तुम्ही माझ्या दादाला ना काही ओळखत नाही, तो केसच्या बाहेर राहून सुद्धा तो केस फिरवू शकेल, तन्वी सुटू नाही ना या मग यासाठी तो कुठल्याही थराराला जाऊ शकतो. तर मग आता वकील साहेब म्हणतात हे बघा अर्जुन सुभेदार यांना तुम्ही कळूनच देऊ नका ना की आपण इकडे जामिनासाठी म्हणजे आपण प्रयत्न करत आहे, म्हणजे ते बाहेर नाही काहीच करू शकणार नाही. मग मंडळी बघा आता अश्विन म्हणतो हो हो बरोबर आहे, हे मी मॅच करतोय, म्हणजे दादाला तन्वीला जामीन मिळाल्याच्या नंतरच कळेल की तिला जामीन मिळालंय. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा आता सायली आता बाहेरच बघत असते, त्यामुळे आता मंडळी आता कल्पनाताई आता सायलीला म्हणते सायली अगं काय झालं, आज तू अर्जुन तर बरीच वाट बघत आहे. तर मग मंडळी आता सायली म्हणते नाही आई काय झालं ना, ते बोलले की ते जेवायला येईपर्यंत आता येणार आणि आता मी यांना कधीच फोन करते ते फोन सुद्धा उचलत नाहीये. मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते अगं सायली तो कामात असेल. तर मग आता म्हणजे मग मंडळी आता सायली म्हणते आज सणाच्या दिवशी त्यांना काय काम आलंय आई, आणि ते काय नाही आज त्याला तर मग त्यांना चांगली वटणीवरच आणते मी, नेहमीच झालंय सगळं त्यांचं. तर मग आता सायली म्हणते वा ग वा, माझ्या मुलाला काय तू वटणीवर आणणारस काय ग? मग मी हे काय खपून घेणार नाही या का? आता मंडळी बघा, आता ही सायली जराशी घाबरली आहे आणि मग आता ती म्हणते, नाही आई तसं नाहीये, नाही काय नाही, माफ करा मला. तर मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते, नाही मी तुला तोपर्यंत माफ करणार नाही जोपर्यंत आपण दोघं त्याला वटणीवर नाही आणत. आता मंडळी सायली आता लय असते. तर मग आता मंडळी आता कल्पना ताई म्हणतात, अगं तो अ- अगं तो तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय ना, मग आपण त्याला वटणीवर आणायलाच पाहिजे. मग तू एकटीने नाही का, तर मी तुझ्या साथीला आहे. तर आता असं बोलून म्हणजे आता ही दोघी जण लय हसतात. आणि मग आता मंडळी आता सायली आता म्हणते, चालेल आपण दोघी जण संगतीत राहू, मग बघू ते कसं बोलतायत. मग आता मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता कुसुमताई म्हणते, आपण एवढी शोधाशोध करतोय मग सायलीचं तर काही सामानच सापडत नाहीये. मग मंडळी बघा, आता पहिलं तर आता अर्जुन आता लय वेळ कुसुमताईकडे बघतो आणि मग आता तो म्हणतो, मी तर लय कॉन्फिडन्सली होतो हा की हा की इकडे सायलीचं गातोडं सापडेल. मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, हो ना, श्रेयसचं गातोडं सापडलं आणि सोनूचं सापडलं, मग सायलीचं का नाही सापडलं? तुम्ही एक काम करता का, त्या कपाटात बघतात का तुम्ही? मग मंडळी बघा, आता याच्यावर आता अर्जुन म्हणतो, मी किती वेळा ते म्हणजे ते कपाट बघितलंय आणि त्याच्यावर काय काय आहे ना, त्याच्यात काय काय ना ते पण मला आता माहित पडले, त्याच्यात काय गातोडं सापडणार नाही सायलीचं. आता मंडळी बघा, आता कुसुमताई म्हणते, कमाल आहे बाई, सायलीचं गातोडं सापडत नाही आणि प्रियाचं पण गातोडं सापडत म्हणजे सापडत नाहीये. मग मंडळी आता अर्जुन आता लय वेळ आता कुसुमताईकडे बघतो आणि मग तो काहीतरी विचार करतो. मग आता अर्जुन आता विचार करून म्हणतो, असं कसं काय, सगळ्यांचं आश्रमात गातोडं आहे, मग फक्त सायली आणि प्रियाचं कसं नाही गातोडं, हे असं कसं काय शक्य आहे? आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आता कल्पना ताईला म्हणते, ओ हे बघा नाही, हे अजून आले, अ, हे अजूनपर्यंत नाही आले, आता ते कधी येणार, कधी जेवणार? आणि मग मंडळी बघा, आता तेवढंच आता प्रतिमा आता तिकडे म्हणते, सासू आणि सोनीच्या वाट म्हणजे वाटतं गप्पा चाललेत. आता मंडळी आता सायली म्हणते, मला तर असं वाटतंय ना प्रतिमा आत्या ते माझ्याशी ना खोटं बोलते हल्ली. तर मग आता प्रतिमा आत्या आता म्हणते, नाही ग असं नाहीये, मला नाही वाटत की अर्जुन तुझ्याशी कधी खोटं बोलेल. तर मग मंडळी बघा, आता कल्पना ते म्हणते, प्रतिमा तू काय अर्जुनची काय साईड नको घेऊस, अर्जुनच्या बाजूने काय तू जाऊ नकोस लगेच. अगं त्या अर्जुनची वाट बघून बघून बघ त्या सायलीची कशी अवस्था झाली आहे. मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता सायलीकडे बघून हसतात. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अर्जुन आणि चैतन्य गाडीत बसून चर्चा करत आहे. अर्जुन आता म्हणतो, ए चैतन्य मला एक सांग रे, आपण अरे आपण काय आश्रमात काही कुठली काय जागा आपण मिस वगैरे करतोय का, एखादा रूम किंवा कपाट? अरे नाही म्हणजे तिथे सायली आणि प्रियाचं म्हणजे ते गातोडं असेल आणि आपण ते बघितलंच नाही. आता मंडळी आता चैतन्य म्हणतो, नाही रे, अरे आश्रमात काय माल वगैरे आहे का की आपण म्हणजे कुठली तरी एक असे एक सिक्रेट रूम वगैरे असेल जिकडे आपण चेक वगैरे नाही केलं, असं थोडी असणार अर्जुन.
अरे अर्जुन, आपण सगळं चेक केलं आणि कुसुमताईनी तर म्हणजे ते किचन मधले जे भांडे आहेत ना त्याचे पण सुद्धा कपाट वगैरे चेक केले, पण सायलीचं काही गातोडं भेटलंच नाही रे. अर्जुन, अरे असं असेल का की मधुभाऊंनी सायलीचं आणि प्रियाचं गातोडं ठेवलंच नाही आश्रमात? तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, नाही चैतन्य, असं नाहीये. अरे एका गातोड्यात काकांच्या ना जुन्या गोष्टी पण होत्या. मग ज्या दोन मुली लहान लहान असताना आश्रमात आले, मग त्यांचं गातोडं मधुभाऊंनी नाही ठेवलंय आश्रमात, हे असं कसं काय शक्य आहे मग चैतन्य? पण चैतन्य अरे हे बघ ना, आपल्याला सायली आणि प्रियाचेच कसे गातोडं भेटले नाही? तर मग आता चैतन्य म्हणतो, सापडतील सापडतील अर्जुन. आता हे दोघं मंडळी निघणारच असतात, तेवढंच आता कुसुमताई तिकडून म्हणते, अर्जुन सर ऐका ना, मला तुम्ही जाता जाता हॉस्पिटलमध्ये सोडतात का? नाही म्हणजे ते अरे तुमच्याच वाटेत आहे ना. तर माझा अर्जुन म्हणतो, कुसुमताई जर ते वाटेत नसलं असतं ना तरी सुद्धा मी तुम्हाला सोडलं असतं. ऍक्च्युली मी तुम्हाला आत्ताच विचारणार होतो, पण मला वाटलं तुम्ही काय आरामशीर वगैरे जाणार असतात हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे मी सोडून दिलं. या बसा, सोडतो तुम्हाला. आणि मग मंडळी असं बोलून आता म्हणजे आता कुसुमताई गाडीत बसलेली आहे आणि मग आता हे तिघे जण निघून गेलेले आहे. आणि मंडळी तुम्ही इकडेच बघा, प्रतिमा आत्या आता म्हणते, आणि तिची अवस्था बघून तुझा जीव कसा खालीवर होतोय ना ते मात्र मला नक्की कळते. चला, ज्या कामासाठी मी इकडे राहायला आले होते ते काम माझं शेवटी झालंच. तू सायलीची परत म्हणजे तू पूर्वीसारखी वागतेस कल्पना. आता मी माझ्या घरी लगेच जाते असं असं मला आता वाटतंय. तर मग आता सायली आता म्हणते, नाही प्रतिमा आत्या, थोडे अजून दिवस थांबा ना इकडे. आता मंडळी कल्पना ताई म्हणते, हो ना ग प्रतिमा, गणपती आणि नवरात्र झाली ना मग जा ना तू. तर मग आता प्रतिमा आत्या आता म्हणते, छे छे काही काय बोलतेस तू, अगं नाही मी जाते, कारण ना घरी ना सुमनवर सगळं म्हणजे सगळंच तिच्यावर पडते काम ना, त्याच्यामुळे मी अगं त्यामुळे मी जाते. आणि कल्पना गेले म्हणजे अगं गेले दोन तीन दिवस बघते मी, मला आहे ना जरा सुमन आहे ना जरा अस्वस्थच वाटते बघ, त्यामुळे मी घरी गेलेलंच बरं, मला त्या घराची जरा जास्तच आठवण येते. तर मग मंडळी आता सायली म्हणते, बरं पर प्रतिमा ते तुम्ही जावा, नाहीतर काय ना रविराज काका आमच्यावर चिडतील. आता मंडळी हे तिघी जण हसतात आणि मग आता कल्पना ताई म्हणते, बरं प्रतिमा तुझी तू जरा काळजी घे. आता प्रतिमा आता म्हणते, बरं मी आता आवरायला घेते. मग आता सायली म्हणते, मी मदत करते. आणि मग मंडळी सायली आणि प्रतिमा आता दोघी जण निघून गेलेले आहेत. आणि मग मंडळी बघा आता कल्पना ते आता तिकडेच बसलेले आहेत. आता मंडळी आता हा भाग आता इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.